जा ना, सीबीआय सीबीआयची इन्क्वायरी लाव ना. मुलाच्या मृत्यूच्या संदर्भामध्ये तुम्हाला संशय आहे, तुम्ही बोलता वारंवार, तर सीबीआयची इन्क्वायरी लावायला तुम्हाला कोणी अडवलं?
हनी ट्रॅप प्रकरण समोर आल्यानंतर एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन यांच्यात आरोप प्रत्यारोप होत आहेत. महाजन यांनी प्रफुल्ल लोढाच्या हवाल्याने खडसेंचे पुत्र निखिल खडसेंच्या आत्महत्येचा विषय छेडला होता. त्यानंतर खडसेंनी निखिल खडसेंच्या आत्महत्येची सीबीआय चौकशी करण्याचं थेट आव्हान दिलं. पण निखिल खडसेंनी आत्महत्या केली त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं याचा घटनाक्रम रोहिणी खडसेंनी एका चॅनलला दिलेल्या मुलाखतीत सविस्तरपणे सांगितलाय. त्या काय म्हणाल्या तेच पाहूयात. निखिल खडसेंनी एक मे दोन हजार तेरा या दिवशी स्वतःवर बंदुकीतून गोळी झाडून आत्महत्या केली. त्या दिवशी त्याने दिवसभर सर्व लग्न अटेंड केली, कारण त्या दिवशी लग्नाची तिथी मोठी होती. त्याने अनेक लग्न अटेंड केले आणि तो घरी आला. घरी आल्यानंतर त्याने आई आणि रक्षा वहिनी यांच्याबरोबर हॉलमध्ये चहा घेतला. नंतर तो बेडरूममध्ये गेला. नंतर रक्षा वहिनी आणि तो दोघेच रूममध्ये होते. त्यांच्यात काय चर्चा झाली ते मला माहिती नाही किंवा तिथे कोणीही नव्हतं. रक्षा वहिनी बाहेर पडल्या. त्या किचनकडे जात असतानाच त्यांना आणि माझ्या आईला कोणीतरी बंदुकीच्या गोळी झाडल्याचा आवाज आला. त्या रूममध्ये गेल्या तेव्हा त्यांनी बघितलं की निखिल दादा बेडवरती पडला होता, रक्त वाहत होतं. त्या दोघींनी तात्काळ आमच्या गावचे सरपंच नारायण चौधरी आणि बाकी सर्वांना मदतीसाठी फोन केला, कारण त्यावेळी बाबा म्हणजे एकनाथ खडसे घरी नव्हते किंवा परिवारातला दुसरा कोणीच व्यक्ती घरी नव्हता. मी पुण्याला होते. माझी एल एल एमची फायनलची परीक्षा होती आणि बाबा मुक्ताईनगरला लग्नासाठी गेले होते. त्यावेळी गावातले सगळे लोक तिथे आले. त्याला बेडवरून उचलून ॲम्ब्युलन्सपर्यंत नेलं. त्यावेळी बाबा तिथे बाहेर आले. दादाला ॲम्ब्युलन्समध्ये टाकत असताना बाबांनी त्याला पाहिलं. म्हणजे ज्या घटनेसाठी लोक राजकारण करत आहेत किंवा निखिल दादाच्या नावाचा वापर करत आहेत, ती घटना झाली तेव्हा बाबा घरातच नव्हते. हे सर्व गावासमोर झालेलं होतं. निखिलला पाठीचा प्रचंड त्रास होता. मणक्यामध्ये त्याची नस दाबली गेली होती. त्याचं ऑपरेशन करणं आम्हाला शक्य नव्हतं. आम्ही बऱ्याच डॉक्टरांना दाखवलं. डॉक्टर म्हणाले होते ऑपरेशन सक्सेसफुल होऊ शकतं किंवा होऊ पण शकत नाही. त्यामुळे ऑपरेशन करण्याचा पर्याय आमच्याकडे नव्हता. पण त्याची सहनशक्ती संपलेली होती. त्यावेळी त्याची पाठ प्रचंड दुखायची. पेनकिलर घेतल्यानंतरच बरं वाटायचं, पण नंतर परिस्थिती तीच व्हायची. त्याने असा निर्णय का घेतला ते अजूनपर्यंत मलाही कळलं नाही. त्या दिवसाच्या आदल्या रात्री आमचं दोघांचं बोलणं झालं होतं, असं रोहिणी खडसेंनी म्हटलंय. निखिल खडसेंच्या मृत्यूबाबत रोहिणी खडसेंनी जी माहिती दिली आहे तशीच माहिती काँग्रेसचे ओबीसी सेलचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर जगदीश पाटील यांनीही काही दिवसांपूर्वी हा विषय चर्चेला आल्यानंतर दिली होती. निखिल खडसेंनी आत्महत्या केल्यानंतर काही वेळेत पाटील हे त्या ठिकाणी पोहोचले होते.
नाही, खडसे साहेब जेव्हा निखिलने गोळी मारली तेव्हा जुन्या गावा मुक्ताईनगर शहरामध्ये एस एम जावेद साहेबांकडे लग्न काही कार्यक्रम होता, तिथे ते हजर होते. त्यांना जसा मला जसा फोन आला तसा खडसे साहेबांनी फोन केला आणि तसं बाकीच्यांनाही फोन गेले, तर बरेचसे डॉक्टर आणि आम्ही तिथे प- सर्व पोहोचलो. पोहोचलो तेव्हा निखिलला अँब्युलन्समध्ये टाकायची आम्ही तयारी केली आणि खडसे साहेब पोहोचले. खडसे साहेबांनी निखिलचा हात धरला, म्हणे डॉक्टर माझा निखिल गेला. म्हटलं भाऊ असं म्हणू नका, मी त्याच्या पाठीवर हात ठेवला. म्हटलं भाऊ मी जातो दवाखान्यात त्याला घेऊन. घेऊन जा म्हणे डॉक्टर साहेब, काही अर्जंट असलं तर मला सांगा, मी विमान बोलवतो म्हणे, आपण मुंबईला शिकतो. म्हटलं भाऊ मी चिंता करू नका, मी जातो.
म्हणजे तुम्ही निखिल खडसे यांच्या म्हणजे त्या ज्या अवस्थेमध्ये असताना तुम्ही अँब्युलन्समध्ये डॉक्टर उल्हास पाटील यांच्या हॉस्पिटलला पोहोचले.
आम्हीच नेलो, त्यांची अँब्युलन्स पुढे चालली, माझी सफारी गाडी, माझी गाडी आणि काही का पदाधिकारी किंवा त्या कोथळीचे काही मुलं ब्लड लागलं तर देण्यासाठी आम्ही सोबत घेतले.
निखिल खडसेंच्या आत्महत्येचा घटनाक्रम सांगताना रोहिणी खडसेंनी या साऱ्या विषयात होणाऱ्या राजकारणावर नाराजी देखील व्यक्त केली. Prashant Bhadane, Lokmat dot com, Jalgaon.